नमस्कार, मी Vijaya Waman. सत्यजित तांबे विरुद्ध शुभांगी पाटील या लढतीमुळे चर्चेत आलेला विधान परिषदेचा मतदारसंघ आठवतोय का? होय, नाशिक पदवीधर मतदारसंघ. आता नाशिक शिक्षक निवडणुकीसाठी सुद्धा चर्चेत आलाय बरं का. अपक्ष उमेदवार असणारे विवेक कोल्हे, राजेंद्र विखे यांसारखे मातब्बर नेते सध्या रिंगणात आहेत, तर आमदार किशोर दराडे यांनी सुद्धा राष्ट्रीय जनक्रांती पक्षाकडून आपला अर्ज भरलेला आहे. निवडणुकीचा प्रचार सुरू होत नाही तोच आता नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवाराला आमदार किशोर दराडे यांनी मारहाण केल्याचा आरोप झालेला आहे आणि लागलीच यावेळी शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीत सुद्धा लोकसभा आणि विधानसभेप्रमाणेच प्रचार, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगायला सुरुवात झालेल्या आहे. आता नेमकं घडलंय का? घडलं असं की काल 7 जून म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कालचा शेवटचा दिवस असल्या कारणानं मोठी गर्दी जमलेली होती आणि याच वेळी किशोर दराडे यांच्यासह इतरही अनेक लोकांनी अर्ज दाखल केले. यावेळी अपक्ष अर्ज का दाखल केला असं म्हणत एका अपक्ष उमेदवाराला झटापट होऊन मारहाण झाल्याचा प्रकार घडला आणि ही मारहाण दराडे यांनी केला असल्याचा आरोप होतोय. हा सगळा प्रकार घडला त्यावेळी अपक्ष उमेदवार असणारे विवेक कोल्हे हे सुद्धा तिथेच होते आणि त्यावेळी या घडलेल्या सगळ्या घटनाक्रमावरती त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, ती पहा.
आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते आणि हे खेदजनक आहे. हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती, विचारांची देवाणघेवाण घेतली जाते आणि अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना आहे.
तर एकंदरीत काय, दडपशाही आणि गुंडागर्दी करणारे लोक जर प्रतिनिधित्व करणार असतील तर निंदनीय बाब आहे अशी प्रतिक्रिया यावेळी शिक्षकांमध्ये सुद्धा उमटू लागलेली आहे. आता समजून घेऊयात की विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी नेमकी कोण कोण मैदानात आहे आणि प्रमुख लढतीमध्ये कोण आमने सामने असणार आहे. तर या ठिकाणी नाशिकचे ॲडव्होकेट संदीप गुळवे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार असल्याचं समजतंय. विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी राष्ट्रीय जनक्रांती पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामधून विवेक कोल्हे आणि राजेंद्र विखे या दोघांनीही आपला अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यातील दिलीप पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यानं आपला अर्ज भरलेला आहे. आता या सगळ्या लढतीमध्ये राजेंद्र विखे आणि विवेक कोल्हे या दोघांचे अहमदनगरमधून अर्ज दाखल झालेले आहेत. विवेक कोल्हे हा सुशिक्षित आणि सुसंस्कृत चेहरा आहे, तर दुसरीकडे दराडे यांच्यासारखे दडपशाही करणारे आमदार असा मतप्रवाह आता शिक्षकांमध्ये तयार होताना दिसून येतोय. आता आपण समजून घेणार आहोत नेमकं नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंख्या नेमकी किती आहे.
तर आपण हे जिल्हा मतदारांवाईज बघणार आहोत. सुरुवातीला नाशिक 23,597, अहमदनगर 14,648, जळगाव 13,056, धुळे 8,088, नंदुरबार 5,411, तर एकूण 64,808 शिक्षक या निवडणुकीत मतदान करणार आहेत. त्यामुळे नेमकी कोण बाजी मारणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आता याच घडामोडीत दुसरीकडे आहे कोकण पदवीधर मतदारसंघ. तो चर्चेत आला कारण राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा उमेदवार येथे जाहीर केला. या ठिकाणी भाजपचा स्टँडिंग आमदार असताना सुद्धा या जागेवरती मनसेनं दावा केल्यानं अनेकांना धक्का बसला होता. मात्र 4 जूनचे निकाल जसे बाहेर आले त्यानंतर या ठिकाणाहून मनसेने आपला उमेदवार माघारी घेतला. अभिजित पानसे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यांना आता निवडणुकीतून माघार घेण्याचे आदेश देण्यात आलेत. या ठिकाणी भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे हे जे आहेत ते रिंगणात असणार आहे. या ठिकाणी किशोर दराडे हे स्टँडिंग आमदार आहेत आणि त्यांनीच एखाद्या अपक्ष उमेदवाराला मारहाण करणं किंवा तसे आरोप त्यांच्यावरती होणं हे निंदनीय आहे. कारण शिक्षकांची निवडणूक म्हणजे एक सुसंस्कृत आणि सुशील चेहरा जो आहे तो शिक्षकांना हवा असतो. आता ते दराडे आहेत का हा प्रश्न प्रश्नच बनून राहतो. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. आणि विवेक कोल्हे झालं, राजेंद्र विखे झालं, दराडे झालं, यांपैकी नेमकी तुमची पसंती कोणत्या चेहऱ्याला असणार आहे हे जरूर कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक.